सर्वप्रथम सर्वांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष तुम्हा सर्वांना खूप सुखासमाधानाचं, आरोग्यदायी आणि भरपूर प्रगतीचं, यशाचं जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. आणि आज आपण इथे गुढीपाडवा विशेष सात्विक अशी मराठमोळी थाळी बघतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज बघा आपण इथे गुढीपाडवा विशेष अगदी एका तासाभरात होणारी ही मराठमोळी अशी व्हेज थाळी बघतोय. त्यासाठी बघा मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यात पाव वाटी रवा घालून घेतला, कडकडीत करून घेतलेलं 2 चमचे तेल घालून घेतलं. आता हे सर्वप्रथम आधी चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवत असताना खूप जास्त पातळ करायचं नाही आहे, थोडंसं घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे गाजराची कोशिंबीर करण्यासाठी मी गाजर किसून घेतलं होतं, तर त्याला आता आपण फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी छोटी कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर त्याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचं. जिरं छान फुललं की एक स्लिट करून मी मिरची घातली आहे आणि 4-5 कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची. आणि आता या गाजरामध्ये आपण ही फोडणी घालून घेऊया. इथे आपली गाजराची कोशिंबीरसुद्धा तयार झाली. तुम्ही जर या पद्धतीने नियोजनबद्ध ही थाळी कराल तर अगदी तासाभरात, एका तासाच्या आत ही आपली संपूर्ण थाळी तयार होते. इथे कोशिंबीर आपली तयार झाली आहे. आता आपण ही कोशिंबीर बाजूला ठेवून देऊ आणि डाळीला फोडणी देऊया. त्यासाठी बघा कढई गरम करायला ठेवली आहे गॅसवर. यामध्ये साधारणपणे 1 ते 1.5 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडू द्यायची आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं घालून झाल्यानंतर मी इथे 7 ते 8 लसूण पाकळ्या ठेचून या फोडणीमध्ये घालून घेतल्या. त्यानंतर साधारणपणे 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून अशा पद्धतीने घालून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानं याच्यामध्ये घालून द्यायची आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ही फोडणी आपण घालून घेतली आहे. टोमॅटो मौसूद शिजेपर्यंत एक 2 ते 3 मिनिट याला छान परतून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी हिंग घातला, चिमूटभर हिंग घालायचा, अर्धा चमचा मी याच्यामध्ये हळद घालून घेतली आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं. आता मी कुकरमध्ये आधीच तुरीची डाळ शिजवून ठेवली होती. आता आपण त्या डाळीला इथे फोडणी देऊया.
तुम्हाला हवं असेल तुम्ही इथे तिखट डाळ केली तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने इथे आपली डाळ तयार झाली आहे. छान कडकडीत उकळी येऊ द्यायची. त्यानंतर खूप सारी बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आणि आता इथे आपली डाळसुद्धा तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने डाळ आपली तयार झाली आहे. आता मी ही डाळ बाजूला ठेवून देते आणि त्यानंतर आपण बटाट्याच्या भाजीची तयारी करू. त्यासाठी बघा कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये आपल्याला तेल घालून द्यायचं आहे. साधारण 1 ते 1.5 चमचा मी इथे तेल घालून घेते. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला बटाट्याच्या भाजीला फोडणी देऊन घ्यायची आहे. सणासुदीच्या दिवशी सगळेच खूप बिझी असतात, त्यामुळे असं नियोजन पद्धतीने जर स्वयंपाक केला तर खूप थकायलाही होत नाही आणि आपली जेवणही लवकर पूर्ण होतं. अशा पद्धतीने बघा मोहरी घातली, मोहरी तडतडू द्यायची, जिरं घालायचं आहे, 7-8 कढीपत्त्याची पानं घालायची आणि एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची आणि आलं त्याचं वाटण करून ठेवलं होतं ते घालायचं आहे. तुम्ही ही तयारी आदल्या दिवशी करून ठेवली तर तुम्हाला अगदी स्वयंपाकाला अजिबात वेळ लागणार नाही. मी इथे हे वाटण तयार करून ठेवलं होतं, त्याच्यामध्ये साधारण 2 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 3-4 लसूण पाकळ्या हे मी बारीक वाटून ठेवलं होतं. त्यानंतर त्याच्यामध्ये हिंग घालायचं आहे पाव चमचा, अर्धा चमचा हळद घातली आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हळद घालून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आपण इथे साधारणपणे 3 मीडियम आकाराचे बटाटे उकडून स्मॅश करून घेतले, ते बटाटे आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे. 4 ते 5 मिनिटं ही भाजी परतून घ्यायची आपल्याला आणि त्यानंतर खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि इथे आपली ही बटाट्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने बटाट्याची भाजी मी एक 4 ते 5 मिनिटं छान मीडियम हाय फ्लेमवर परतून घेतली आहे. त्यानंतर खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यामध्ये घालायची. आता ही बटाट्याची भाजी मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि त्यानंतर आपण पुढची रेसिपी बघूया. त्यासाठी बघा इथे मी आता ही बटाट्याची भाजी काढून घेतली आणि त्याच कढईमध्ये आपल्याला मटर पनीरची भाजी करून घ्यायची आहे. भांडी खूप जास्त वाढवायची नाहीत आणि त्यासाठी मी इथे भाजी काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला मटर पनीरची भाजी घालून द्यायची आहे. त्यासाठी 2 चमचे तेल घालून घेतलं आहे. अगदी याच्यामध्ये मी पाव चमचा जिरं घातलं होतं आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मसाला घालायचा आहे. आता या मसाल्यामध्ये 2 कांदे, 1 मोठ्या आकाराचा टोमॅटो, 4 ते 5 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, 1 हिरवी मिरची आणि 7 ते 8 काजू हे मी आदल्या दिवशीच वाटून ठेवलं होतं. त्यामुळे स्वयंपाकाला खूप कमी वेळ लागतो आणि इन्स्टंट आपलं सगळं जेवण न थकता पूर्ण होतं, वेळेत पूर्ण होतं. त्यासाठी बघा आता मसाला घालून घेतला आहे. मसाला छान 4 ते 5 मिनिटं मस्त त्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. या मसाल्याला छान तेल सुटल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बाकीचे जे जिन्नस आहेत, बाकीचे जे सुके मसाले आहेत ते घालून द्यायचे आहेत. अशा पद्धतीने इथे मसाला तुम्ही बघू शकता एक 3 ते 4 मिनिटं छान परतून घ्यायचा, त्याला छान तेल सुटू द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सुके मसाले घालायचे आहेत. आणि खूप जास्त मसाल्यांचा मारा करायचा नाही, अगदी साधी आणि सात्विक आपण इथे ही थाळी केलेली आहे. खूप जास्त तामझाम नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही आपण आज गुढीपाडवा विशेष थाळी तयार केलेली आहे. आता बघा इथे मसाला छान परतून झाला आहे, त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलं, पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे, 1 चमचा मी इथे काश्मीरी लाल तिखट घातलं आहे, अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा. हे सगळे जिन्नस परतून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये धने जिरे पावडर घालायचे आहे 1 चमचा आणि हे मसाले आपल्याला या वाटणाबरोबर छान परतून घ्यायचेत. आणि त्यानंतर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त पनीरची भाजी करू शकता. मी इथे मटर पनीरची भाजी केलेली आहे. पाणी घालून घेतलं, ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण करतो त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि त्यानंतर याच्यामध्ये मटर आणि पनीर घालून घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही इथे ही मटर पनीरची भाजी करू शकता. आता ही भाजी आपण याच्यामध्ये ताजा मटार वापरला आहे, त्यामुळं शिजायला थोडासा वेळ लागेल. ही मी बाजूला ठेवून देते आणि तोपर्यंत आपण पुऱ्या तळून घेऊया. इथे मी बघा कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल छान कडकडीत गरम करू द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पुऱ्या तळून घ्यायच्यात. मी पुऱ्या लाटून घेतल्या होत्या, साधारणपणे 4 ते 5 पुऱ्या मी इथे लाटून घेतल्या आणि त्यानंतर आपल्याला या पुऱ्या छान तळून घ्यायच्या. दोन्ही बाजूनी खरपूस अशा तळून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता किती टम्म फुगलेत आणि अजिबात तेलकट होत नाही ही पुरी. आपण याच्यामध्ये रवा वापरल्यामुळे खूप जास्त काळ ही जशीच्या तशी अशी टम्म फुगलेली राहते आणि एकदम छान टमटमीत फुगते सुद्धा. अशा पद्धतीनेच मी बाकीच्याही पुऱ्या तळून तुम्हाला दाखवते. इथे बघा अशा टम्म फुगतात या पुऱ्या. तुम्ही पुरी करत असताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, त्यामध्ये 2 ते 3 चमचे रवा घाला आणि कडकडीत गरम करून घेतलेलं तेल घालायचं. त्यामुळे पुरी खूप छान टम्म पण फुगते आणि छान एकसारख्या रंगावर तळली जाते. अशा पद्धतीने इथे मी सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. आता आपल्या इथे पुऱ्यासुद्धा तळून झालेल्या आहेत. अशा पद्धतीने ही आपण गुढीपाडव्याची विशेष अशी थाळी तयार करतो आहे. खूप खूप सोप्या रेसिपी आहेत, अगदी कमी वेळात तुम्ही सणासुदीला हे जेवण अगदी आरामात करू शकता. पुऱ्या सगळ्या तळून झालेल्या आहेत. इथे आपली मटर पनीरची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आता यामध्ये तुम्हाला हवं असेल कसुरी मेथी घालू शकता तुम्ही, थोडीशी हातावर घेऊन चुरून कसुरी मेथी घालायची किंवा खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता मी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सीवर आपली ही मटर पनीरची भाजी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने इथे आपली गुढीपाडवा विशेष ही सात्विक मराठमोळी थाळी तयार झालेली आहे. आता सगळ्या गोष्टी आपण या ताटामध्ये घेऊया. तुम्ही बघू शकता इथे डाळ आहे, मटर पनीरची भाजी जी आपण तयार केली होती ती आहे, श्रीखंड आहे, त्यानंतर गाजराची जी कोशिंबीर केली ती आहे, आपण करून घेतलेली गाजराची कोशिंबीर आहे, त्यानंतर बटाट्याची भाजी जी आपण बटाट्याची भाजी करून घेतली होती ती बटाट्याची भाजी आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला टम्म फुगलेल्या अशा छान पुऱ्या घालून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता एकदम छान कलरफुल अशी ही आपली थाळी दिसते. मराठमोळी एकदम स्पेशल व्हेज थाळी इथे तयार आहे. त्यानंतर भात घ्यायचा आहे आणि भातावर थोडंसं वरण घालून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने सोपी साधी सोपी अगदी तासाभरात पूर्ण होणारी ही गुढीपाडवा विशेष मराठमोळी व्हेज थाळी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही भातावर थोडंसं वरण घालू शकता आणि त्यानंतर याच्यावर अगदी तुपाची धार सोडून घ्यायची. त्यानंतर आपली ही नैवेद्याची थाळी पूर्ण संपूर्ण थाळी तयार आहे. तर तुम्ही येणाऱ्या कोणत्याही सणाला किंवा येणाऱ्या पाडव्याला किंवा इतर वेळी ही थाळी नक्की ट्राय करा. अगदी कमी वेळात तयार होणारे हे संपूर्ण जेवण खूप साध्या सोप्या पद्धतीने आज आपण इथे तयार केलेली आहे. येत्या पाडव्याला तुम्ही नक्की या पद्धतीने साधी सोपी ही थाळी करून बघा आणि तुम्हाला या रेसिपीज कशा वाटल्या मला कमेंट करून सांगा. चला तर मग तुम्हाला ही आपली गुढीपाडवा विशेष साधी सोपी मराठमोळी अशी गावरान व्हेज थाळी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला या आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या अशा छान छान नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या छान छान सगळ्या रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. तर येणाऱ्या पाडव्याला किंवा येणाऱ्या कोणत्याही सणाला तुम्ही एकदा या पद्धतीने ही मराठमोळी थाळी नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला आपल्या इतर रेसिपीज पण कशा वाटतात कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर या गुढीपाडवा विशेष मराठमोळ्या साध्या सोप्या थाळीच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि ट्राय करून बघा. चला तर मग परत एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. Thank you.